नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्णवला ईश्वरीच्या होळीच्या सगळ्या काही आठवणी आठवत असतात, तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्यासमोर असते म्हणून तो फक्त तिच्याकडे बघतच राहतो आणि ईश्वरी मनात विचार करते, पुरणपोळीचा राग अजून गेला नाही वाटतं. आणि त्यानंतर मात्र ती अर्णवला हॅपी होली असं म्हणते आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते. परंतु आता त्या दोघांच्या मागे मात्र तिथेच तोंड लपून आता राकेश उभा असतो आणि तो हे सगळं बघत असतो. दुसरीकडे लावण्यसुद्धा हा सगळा प्रकार बघून अगदी थक्क होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की वल्लरी मात्र आता लावण्याचे कान भरते आणि तिला सांगू लागते, असंच जर चालत राहिलं ना तर बघ बाई, सगळं काही बिघडून जाईल. म्हणजे ही ईश्वरीच आता मिसेस ईश्वरी अर्णव होईल बरं का, मग तू लक्षात ठेव. आणि हे ऐकल्यावर मात्र लावण्याला प्रचंड राग येतो आणि ती वल्लरी मामीकडे खूपच रागाने बघू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.